लोकसभेची जागा रावेर मतदारसंघाची ही NCPला मिळावी असा आमचा प्रयत्न आहे आणि NCPला मिळाली तर प्राधान्यानं माझ्या नावाचा विचार करावा अशी ही विनंती मी पण केलेली आहे आणि पक्षाने पण मला केलेली आहे. तब्येतीचं एक कारण माझं आहे, डॉक्टरांचा सल्ला घेऊनच याबाबत पुढचा निर्णय मी घेणार आहे. परंतु युतीमध्ये ही जागा मिळाल्यानंतर निश्चितच त्या दृष्टिकोनातनं मला निवडणूक लढवावंसं वाटतं आहे आणि मी निवडणूक लढवण्यात उत्सुक आहे.
असं आहे, आमचे उल्हासदादांना पण रावेर लढायचं आहे काँग्रेसचा, पण अशा पद्धतीनं आमच्या पक्षामध्ये आतताईपणा नाही आहे. आखरी निर्णय वरच्याच लेवलवर होणार आहे. त्यामुळे खाली मागणी उल्हासदादा पण म्हणतील आम्हाला रावेर लढायचं आहे, तर म्हणून ती पण बातमी बनेल, बिलकुल बनली पाहिजे, कारण की कार्यकर्त्यांच्या भावना ज्या असतात त्यांना मांडण्याचा अधिकार आहे. त्यामुळे आज हे खालच्या पातळीवर कोणी काही बोलत असेल पण निर्णय अजून झालेला नाही, त्या पद्धतीचा निर्णय होईल त्यावेळेस आपल्याला सगळ्यांना कळेल.
सर, आपण काँग्रेस या जागेसाठी आग्रही आहे का? कारण ही जागा काँग्रेसने यापूर्वी लढलेली आहे, काँग्रेसकडे सत्ता राहिलेली आहे, खासदार झालेले आहे.
तुम्हाला मी ते सांगत आहे की उल्हासदादा सुद्धा बोलू शकतात, स्टेटमेंट देऊ शकतात, कोणी जसं देतात त्याप्रमाणे. पण काँग्रेस हा पक्ष असा आहे की या पक्षाला सगळ्यांना घेऊन चालत असताना मेरिटच्या आधारावर निर्णय, कारण जिंकणं महत्त्वाचं आहे जागा, आणि जागा जिंकण्याचं मेरिट काँग्रेसचंच आहे, त्यामुळे ही जागा काँग्रेसलाच येईल. पण अजूनही चर्चा नाही त्या विषयावर, पण मी मोगम तुम्हाला.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854. श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854. श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.